प्रादेशिक हवामान मुंबई यांच्या सतर्कतेच्या इशाऱ्यानुसार जळगाव जिल्हा 28 तारखेला रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाने 30 ते 40 किमीने वारे वाहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संभाव्य धोका लक्षात घेता शेतकऱ्यांनी नदी नाल्यात जाण्याचे टाळावे. मागील आठवड्यात अजिंठा पर्वतरांगावर अतिवृष्टीमुळे असंख्य खेडे हे अतिवृष्टीमुळे प्रभावित झाले होते. त्या कारणाने बऱ्याचशा गावांना महापूर येऊन पिकाचे मोठे नुकसान झाले. परंतु आता 28 तारखेला हवामान विभागाने रेड अलर्ट घोषित केले आहे. तरी संबंधित विभागातील गावांनी आपापल्या परीने नदीकाठील लोकांनी सतर्क राहण्याची गरज आहे आणि सुरक्षित स्थानी जाण्याची हवामान विभागाच्या सतर्कतेच्या इशाऱ्याने घोषित करण्यात आले आहे. संबंधित गावकाठे असलेल्या वस्त्या ह्या सुरक्षित स्थानी जाऊन आपापली जनावरे आपापल्या सुरक्षित स्थानी नेण्याचे आवाहन जनतेला करण्यात येत आहे. पुढील 24 तास रेड अलर्ट जळगाव जिल्हा घोषित करण्यात आला आहे, म्हणून नदीकाठच्या लोकांनी विशेष सतर्क राहण्याची गरज आहे. मागील आठवड्यात अतिवृष्टीमुळे पाचोरा, भडगाव, चाळीसगाव, एरंडोल प्रभावित झाले.